सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक सोपी रेसिपी सांगणार आहे, एक सोपा पदार्थ सांगणार आहे, ज्याने तुमच्या स्किनला तुम्ही ग्लोईंग बनवू शकता, ज्याने तुमच्या केसांना तुम्ही चमकदार आणि स्मूथ शायनी बनवू शकता. असा एक सोपा पदार्थ आज मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ माहितीपूर्ण असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आजचा आपला पदार्थ आहे Rice water, म्हणजे तांदळाचं पाणी, तांदळाची पेस्ट देखील याला म्हणता येईल. तर या तांदळाच्या पाण्याचे आपल्या त्वचेसाठी, आपल्या केसांसाठी खूप फायदे आहेत. चायनीज, जॅपनीज, कोरियन स्किन जी सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे आणि सगळ्यांना कोरियन स्किन पाहिजे आहे, तर या कोरियन स्किनचं रहस्य हेच आहे की तर हे लोक कुठल्याही प्रकारचे केमिकल वापरत नाही, तर नैसर्गिक पद्धतीने आपल्या त्वचेला हील करण्यावर हे लोक भर देतात. आणि या नैसर्गिक पदार्थांपैकी महत्त्वाचा पदार्थ, त्यांच्या सौंदर्य प्रसाधनांमधला महत्त्वाचा पदार्थ किंवा महत्त्वाचा जो इंग्रेडिएंट आहे तो म्हणजे राईस किंवा तांदूळ. तांदळाचं पाणी ते त्यांच्या केसांसाठी, त्यांच्या त्वचेसाठी नियमित वापरत असतात आणि त्याचमुळे त्यांची त्वचा अगदी नितळ चमकदार दिसत असते, त्यांचे केस अगदी स्मूथ आणि शायनी दिसत असतात. तर तुमच्या केसांमध्ये कुठल्याही प्रकारचा डॅमेज असेल, केस गळत असतील, केसांमध्ये कोंडा असेल किंवा केसांना चमक नसेल, केस असे राठ झालेले असतील, तर या सगळ्यांवर उपाय म्हणजे Rice water. तसेच तुमची स्किन डल दिसत असेल, तुम्हाला कोरियन ग्लास स्किन पाहिजे असेल, चमकदार नितळ त्वचा पाहिजे असेल, तर तुम्ही राईस वॉटरचा प्रयोग तुमच्या केसांवर आणि त्वचेवर नक्की करा, तुम्हाला खूप छान रिझल्ट्स मिळणार आहेत. तसेच पोटाच्या आरोग्यासाठी देखील Rice water उत्तम समजलं जातं. तुमच्या पोटातले जे गुड गट बॅक्टेरिया आहेत त्यांच्या ग्रोथसाठी Rice water हे बेस्ट आहे. तुमच्या पोटाला कुठल्याही प्रकारचा त्रास होत असेल, अपचन, बद्धकोष्ठता, करपट ढेकर येणे यासारखा कुठलाही त्रास होत असेल, तर तुम्ही हे Rice water किंवा तांदळाचं पाणी जर रोज पिला तर तुम्हाला खूप छान रिझल्ट्स मिळणार आहेत. ज्यावेळी आजारातून एखादी व्यक्ती उठते आणि त्या व्यक्तीला काही खाण्याची इच्छा नसते, त्यावेळी तिला तांदळाचं पाणी किंवा तांदळाची पेज दिली जाते आणि या तांदळाच्या पाण्यात किंवा तांदळाच्या पेजेमध्ये सगळ्या प्रकारचे विटामिन्स, मिनरल्स भरपूर प्रमाणात असतात आणि त्यामुळेच आजारातून उठलेल्या व्यक्तीला हे पिल्याने फ्रेश वाटतं आणि कुठलाही त्रास होत नाही. लहान बाळांना ज्यावेळी आपण पहिलं अन्नप्राशन करतो किंवा पहिलं अन्न सुरू करतो तर ते तांदळाची पेज हेच असतं. याचा उद्देश हाच की तांदळाची पेज पचायला हलकी असते, आणि त्याच्यामध्ये जे वाढीसाठी लागणारे विटामिन्स, मिनरल्स, न्यूट्रिएंट्स आहेत ते भरपूर प्रमाणात असतात. त्यामुळे भाताची पेज ही लहान बाळांसाठी देखील उत्तम समजली जाते. तर ही भाताची पेज कशी बनवायची, तर आपण एका पातेल्यात तांदूळ घ्यायचा आहे. या तांदळामध्ये एक कप जर तांदूळ घेणार असू तर त्याच्यामध्ये एक ते दोन ग्लास पाणी घालायचं आहे आणि गॅसवर उकळत ठेवायचं आहे. भात जसा जसा शिजत येईल पाच ते दहा मिनिटात भात शिजतो आणि भात शिजल्यानंतर जे पाणी वर राहतं भाताचं, ज्याच्यामध्ये स्टार्च भरपूर प्रमाणात असतं आणि हे स्टार्च आपल्या केसांना आणि त्वचेला चमकदार बनवत असतं, त्वचेला टाईट ठेवण्यास मदत करत असतं. सुरकुत्या, डोळ्यांखालील काळी वर्तुळं हे सगळं कमी होण्यास या राईस वॉटरचा खूप छान उपयोग होतो. त्यामुळे ज्यावेळी तुम्ही भात शिजवाल तर तो कुकरमध्ये न शिजवता पातेल्यात शिजवा आणि पातेल्यात शिजवल्यानंतर जे वर पाणी राहतं त्यालाच Rice water किंवा तांदळाचं पाणी असं म्हटलं जातं. आणि हे तांदळाचं पाणी तुमच्या त्वचेसाठी, तुमच्या केसांसाठी खूप फायदेशीर आहे. याच्यामध्ये दुसरं काही घालायची गरज नाही. तुम्ही असंच हे तांदळाचं पाणी थोडं थंड करून तुमच्या, अ, केसांना लावा. केस धुण्याच्या आधी हे केसांना लावून ठेवा, पंधरा ते वीस मिनिटं केसांना लावून ठेवा आणि त्यानंतर केस धुवा. तुमचे केस तुम्हाला मऊ, स्मूथ, शायनी झालेले दिसतील. तसेच तुमच्या स्किनला देखील हे पंधरा ते वीस मिनिटं लावून ठेवा. हा उत्तम प्रकारचा फेस पॅक आहे, हे उत्तम प्रकारचं टोनर देखील आहे आणि हे उत्तम प्रकारचं सनस्क्रीन म्हणून देखील काम करतं. त्यामुळे तांदळाचं पाणी हे तुमच्या त्वचेसाठी उत्तम समजलं जातं. तर हे तांदळाचं पाणी तुम्ही तुमच्या केसांना, त्वचेला नक्की वापरून पहा आणि तुमच्या आरोग्यासाठी देखील या तांदळाच्या पाण्याचे खूप बेनिफिट्स आहेत. जर तुम्ही हेवी वर्कआउट करत असाल, जिम करत असाल, कुठल्याही प्रकारचा व्यायाम करत असाल तर जिमवरून आल्यानंतरसाठी पोस्ट वर्कआउट म्हणून देखील तुम्ही हे तांदळाचं पाणी घेऊ शकता. यामुळे देखील तुम्हाला एनर्जेटिक वाटायला मदत होणार आहे. आणि ज्यावेळी तुम्ही आजारी असाल, काहीही खाण्याची इच्छा नसेल, त्यावेळी ही तांदळाची पेज घ्या. याने तुम्हाला सगळ्या प्रकारचे विटामिन्स, मिनरल्स मिळणार आहेत आणि तुम्हाला नक्कीच फ्रेश वाटणार आहे. तर अशी ही तांदळाची पेज तुम्ही नक्की करून पहा आणि याचे रिझल्ट्स काय मिळतात ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. असेच आरोग्यविषयक व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर नेहमी घेऊन येत असते, त्यामुळे माझ्या चॅनलवर तुम्हाला आरोग्यविषयक माहिती भरपूर प्रमाणात मिळत असते. अशीच माहिती दररोज मिळवण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.